नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास करून महाराष्ट्रातील त्या लाखो लाडक्या बहिणींसाठी आहे, ज्या गेल्या अनेक दिवसांपासून एकच प्रश्न विचारत आहेत: सव्वीस जानेवारीला खरंच पैसे मिळणार आहेत का? दहा हजार रुपये मिळणार का? नवीन शासन निर्णय नेमका काय आहे? जर तुमच्याही मनात हेच प्रश्न असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पैसे कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहे हे तुम्हाला लगेच सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला कोणतीही अफवा न सांगता संपूर्ण सत्य, अधिकृत माहिती आणि प्रत्यक्षात काय शक्यता आहे ते सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक अत्यंत महत्त्वाची आणि महिलांसाठी दिलासादायक योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना आर्थिक आधार देणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि घरातील छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करण्यासाठी थेट मदत पोहोचवणे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते आणि त्यामुळे अनेक महिलांच्या आयुष्यात मोठा बदल घडून आलेला आपण पाहतोय. कुणी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी हा पैसा वापरते, कुणी घर खर्चासाठी, तर कुणी स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करण्यासाठी. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की सव्वीस जानेवारी आणि दहा हजार रुपयांचा विषय नेमका कुठून आला? तर मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर आणि यूट्यूबवर अनेक ठिकाणी असे व्हिडिओ फिरताहेत की सव्वीस जानेवारीला लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट दहा हजार रुपये जमा होणार आहेत. पण इथेच तुम्ही सावध राहणं खूप गरजेचं आहे. शासनाकडून सर्व महिलांना एकदम दहा हजार रुपये देण्याचा अधिकृत आदेश अजून जाहीर झालेला नाही. मात्र काही ठिकाणी मागील हप्ते, प्रलंबित रक्कम किंवा विशेष परिस्थितीत एकत्रित रक्कम मिळू शकते. म्हणूनच दहा हजार असा आकडा चर्चेत येतोय. खरं सांगायचं झालं तर शासनाकडून असा संकेत नक्की दिला गेला आहे की लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता उशिरा न होता सव्वीस जानेवारी पूर्वी किंवा आसपास लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. काही अहवालानुसार दोन हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. त्यामुळे काही महिलांच्या खात्यात मोठी रक्कम एकाच वेळी जमा होऊ शकते आणि याच कारणामुळे लोकांना दहा हजार रुपये
रुपयांची अपेक्षा वाटत आहे.
तर आपण ते कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण लगेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न अनेक कमेंटमध्ये विचारला जातो, तो म्हणजे ही रक्कम नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यातील महिलांना मिळणार आहे? तर इथे मी अगदी स्पष्टपणे सांगतो, लाडकी बहीण योजना ही कोणत्याही एका जिल्ह्यासाठी मर्यादित नसून ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी लागू असलेली योजना आहे. म्हणजेच जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यात राहत असलात तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो.
महाराष्ट्रातील मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमधील पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ असा की ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग, आदिवासी क्षेत्र असो किंवा महानगरपालिका हद्दीतला भाग असो, जर महिला शासनाने ठरवलेल्या अटी पूर्ण करत असेल तर तिला या योजनेपासून वंचित ठेवले जाणार नाही. काही वेळा असे दिसते की अमुक एका जिल्ह्यात पैसे आले आणि दुसऱ्या जिल्ह्यात आले नाहीत, पण याचं कारण जिल्हा वेगळा असणं नसून data update, E K Y C, bank प्रक्रिया किंवा प्रशासकीय कारण असतात. म्हणून मित्रांनो, आमच्या जिल्ह्याला पैसे मिळणार नाहीत अशी कोणतीही भीती मनात ठेवू नका. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी समान आहे. फरक फक्त इतकाच असतो की काही जिल्ह्यांमध्ये पैसे लवकर जमा होतात तर काही ठिकाणी थोडा उशीर होतो. पण पात्र लाभार्थी महिलांचा हप्ता कुठेही थांबवला जात नाही. तो उशिरा का होईना पण नक्कीच मिळतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या जिल्ह्यात अजून पैसे आलेले नाहीत तर घाबरू नका. इतर जिल्ह्यांमध्ये पैसे येऊ लागले की तुमच्या जिल्ह्याचा नंबरही नक्कीच लागतो. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत अपडेट आणि बँक स्टेटस यावर लक्ष ठेवा. पण इथे एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे पात्रता आणि प्रक्रिया. जर तुमचं ई के वाय सी पूर्ण नसेल, आधार बँक लिंक नसेल किंवा अर्जात काही त्रुटी असतील तर पैसे थांबू शकतात. अनेक महिलांचे पैसे फक्त या कारणांमुळे अडकलेले आहेत. त्यामुळे माझ्या शेजारच्याला पैसे आले, मला का नाही असा प्रश्न पडत असेल तर आधी स्वतःची कागदपत्रे आणि स्टेटस तपासणं खूप गरजेचं आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील पात्र महिलांनाच मिळतो. वयाची अट, उत्पन्न मर्यादा आणि शासनाने ठरवलेले निकष पूर्ण असणे आवश्यक आहे. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, गरजू महिलांपर्यंतच हा पैसा पोहोचला पाहिजे. त्यामुळे अपात्र लाभार्थी आपोआप वगळले जात आहेत आणि त्यामुळेच काही ठिकाणी पैसे उशिरा येत आहेत. मित्रांनो, मी इथे तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतो. कोणत्याही व्हिडिओत किंवा पोस्टमध्ये आजच दहा हजार येणार, उद्या खात्यात पैसे अशा भडक मथळ्यांवर लगेच विश्वास ठेवू नका. अधिकृत शासन निर्णय, महिला व बालविकास विभागाचे अपडेट आणि बँक स्टेटस यावरच विश्वास ठेवा. मी या चॅनलवर नेहमी प्रयत्न करतो की तुम्हाला खरी, तपासलेली आणि उपयोगाची माहितीच द्यावी.
जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर पुढील काही दिवस खूप महत्त्वाचे आहेत. तुमचं बँक खाते ॲक्टिव्ह ठेवा, मोबाईल नंबर लिंक ठेवा आणि कोणताही एस एम एस आला तर दुर्लक्ष करू नका. अनेक वेळा बँकेकडून आलेला एक साधा संदेशसुद्धा तुमचा हप्ता अडवू शकतो किंवा सुरू करू शकतो. शेवटी एवढंच सांगतो की सव्वीस जानेवारीच्या आसपास हप्त्याचे पैसे मिळण्याची शक्यता नक्कीच आहे, पण दहा हजार रुपये सर्वांनाच मिळणार आहेत असा दावा सध्या तरी अधिकृत नाही. तरीही जर दोन तीन हप्ते एकत्र आले तर काही महिलांना मोठी रक्कम मिळू शकते आणि ती निश्चितच दिलासादायक बातमी असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या लाडक्या बहिणींना शेअर करा आणि अशाच विश्वासार्ह माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा एक कमेंट अनेक महिलांना मदत करू शकतो.